25 ते 26 जून 2025च्या अंतर्गत अति पावसामुळे शेतकऱ्याचे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी करिता मुंबई मंत्रालय मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर. प्रतिनिधी प्रवीण राठोड. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. वाशिम जिल्ह्यामध्ये 25 व 26 जून रोजी झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचा वारा वादळाने सोलर पंप, जास्त पावसामुळे विहीर इत्यादी प्रकरणाचे उपकरण हे शेतकऱ्याचे नदीकाठी असलेले वाहून गेले. त्या संदर्भात वाशिमचे जिल्ह्यातील विद्यमान आमदार श्यामभाऊ खोडे यांनी झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये पिकाचे पंचनामा करण्यात यावा हा प्रश्न पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्रालयात आमदार खोडे यांनी उपस्थित केला. त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने हा प्रश्न मार्गी लावावा व त्वरित पंचनामे करण्यात यावे. या संदर्भात पत्रकार व सामाजिक कार्यकर्ता प्रवीण राठोड यांनी मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देऊन त्यांची प्रतिक्रिया दिली. Maharashtra news 24 live प्रतिनिधी प्रवीण राठोड तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
वासुदेव राठोड, राहणार दुधखेडा, तालुका जिल्हा वाशिम येथील रहिवासी असून वाशिम जिल्ह्यामध्ये 25-26 जून रोजी आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झाला होता. या पावसामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झाले. वाशिमचे आमदार शामभाऊ खोडे साहेब आपल्या विधानसभेमध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता की वाशिम जिल्ह्यामध्ये ढगफुटी दृश्य पाऊस झाला होता. या पावसामुळे शेतकऱ्यांचे दुबार पेरणीचे संकट शेतकऱ्यावर ओलांडलेलं आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी नदीकाठचे ज्या शेतकऱ्यांनी शेत आहे त्यांचंसुद्धा भरपूर काही शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे व तसेच पाण्यामुळे त्यांचं विहीर असो, सोलर पंप असो, असे अनेक वस्तूची त्यांची या पाण्यामुळे नुकसान झालेलं आहे. तरी शामभाऊ खोडे साहेब यांच्या विधानसभा प्रश्न उपस्थित केला आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री साहेबांनी मी सुद्धा त्या अनुषंगाने निवेदन सादर केलेलं आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगाने साहेबांनी जिल्हा प्रशासनाला निर्देश देण्यात यावे अशी मागणी मी या माझ्या निवेदनामध्ये मी नमूद केलेलं आहे. तरी मुख्यमंत्री साहेबांना माझी एक विनंती आहे की वाशिम जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रशासनाला तात्काळ निर्देश देण्यात यावे व शेतकऱ्यांचे पंचनामा करण्यात यावे अशी माझी एक प्रवीण राठोड, मी एक सामाजिक कार्यकर्ता, माझ्या मार्फत मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करत आहे. तरी एवढे बोलून माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.